मी तुम्हाला एक स्पेशल अशी डील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, कारण की आज आपण यूट्यूब हिस्ट्रीमध्ये फर्स्ट टाईम रिक्षा कवर करणार आहोत. Auto rickshaw MH 20 local Aurangabad passing rickshaw आहे. तुम्हाला एक वेळ रिक्षा दाखवून देतो, त्याच्यानंतर आपण ह्या रिक्षाच्या संदर्भात बोलूया, म्हणजे याच्या डिटेल माहितीवरती येऊया. सगळ्यात पहिलं तुम्ही एक वेळ गाडी पाहून घ्या. हा व्हिडिओ खूप शॉर्ट असा व्हिडिओ राहणार आहे. कधीचा आहे?
हे आता 8 वर्ष झाले.
12.
महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण जी रिक्षा पाहतोय 2012 असं हे मॉडेल आहे. लोकल औरंगाबाद पासिंग ही गाडी आहे. तुम्हाला आतमधनं दाखवतोय. तर ओव्हरऑल गाडी तुम्हाला दाखवली. आपण टायर कंडिशनबद्दल बोलूया तर 100% या गाडीचे जे टायर आहे रिक्षाचे ते चांगल्या अशा कंडिशनमध्ये. आता आपण हिच्या डिटेल माहितीवरती येऊया. भाऊ, 2012ची ही रिक्षा आहे.
हां,
किती किलोमीटर चालली आहे?
हे चालली 1.5 लाख.
1.5 लाख किलोमीटर ही गाडी रिक्षा चाललेली आहे. फर्स्ट ऑनर अशी गाडी आहे. तुम्ही हिचा ऑफर काय ठेवला आहे?
फक्त 80,000.
तर मित्रांनो, फक्त 80,000 रुपये असा ह्या गाडीचा ऑफर आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता व ह्या गाडीची जी माहिती मी देऊ शकलो नाही अशी डिटेलमध्ये माहिती तुम्ही ऑनरकडनं घेऊ शकता. तर ओव्हरऑल तुम्हाला हा ऑटो रिक्षाचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.